नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता सत्या आणि मीराने हॉलमध्ये आपल्या बापासाठी खाट आणून दिलेली असते, पण मात्र त्यावरती निरूपाने झोपेचा नंबर मारलेला असतो. निरूपा आता मस्त आपली उशी वगैरे ठेवते आणि म्हणू लागते, आता चला बाबा, एकदाची खाट आली म्हटल्यानंतर मस्त झोप लागणार असे म्हणून आता निरूपा पटकन त्या खाटेवरती आपली पाठ टेकवणार, तेच आजी धावत येते आणि म्हणू लागते, निरूपा थांब असे म्हणून आता झोपलेल्या निरूपाला आजी पटकन उठून उभी करते. त्याच वेळेस सुधाकर भाऊ इकडे खाली अंथरून टाकत असतात. तेव्हा आजी म्हणू लागते, निरूपा ही खाट इकडे काय करायली, इथे कशी आली ही खाट? तेव्हा निरूपा म्हणू लागते, सासूबाई अहो कशाला आरडाओरडा करताय, तशी रिकामीच पडलेली होती ही खाट, त्यामुळे हॉलमध्ये झोपण्यासाठी आणली. कसं आहे ना, यांना खाली जमिनीवरती झोपता येत नाही ना, म्हणून म्हटलं झोपायला होईल. तेव्हा लगेच आता आजी म्हणू लागते, हो असं आहे होय. त्यावर सुधाकर भाऊ मात्र रागाच्या भरातच निरूपावरती ओरडतात आणि म्हणू लागतात, निरूपा बाद झालं, अगं अजून किती खोटं बोलशील, अगं सत्या आणि मीराने मोठ्या मनाने माझ्यासाठी ही खाट आणून दिली तरी तू आजीला खोटं सांगायली. त्यावर लगेच आता आजी म्हणू लागते, निरूपा तुझी हिंमत कशी झाली सत्या आणि मीराची खाट घ्यायची? त्यावर निरूपा म्हणू लागते, ओ सासूबाई मी नाही घ्यायला सांगितली इकडे आणायला, अहो त्यांनी स्वतःहून आणून दिली ना, मग काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला? तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, निरूपा जेव्हा माझे सत्या आणि मीरा इथे हॉलमध्ये झोपत होते, ते काहीतरी बांधत होते, लावत होते, पसारा करत होते, तेव्हा तुला खूप त्रास होत होता ना, तो पसारा वाटत होता, कसं झोपडपट्टीसारखं वाटत होतं ना, मग आता आता तुला काहीच प्रॉब्लेम होत नाही आहे, त्यांनी खाट आणून दिली म्हणून तू लगेच त्यावरती झोपायला घेतलं, ती सुधासाठी आणली होती ना माझ्या सत्याने, मग तू कशी झोपते यावरती? तेव्हा निरूपा म्हणू लागते, ओ सासूबाई काय ते सत्या मीरा पुराण लावलं आहे ना, मला ना ते ऐकायचंच नाही आहे त्यांच्याबद्दल काही, त्यामुळे प्लीज तुम्ही जा आणि मला झोपू द्या, मी खूप थकले आता. तेवढ्यात आता पंकज आणि देविका ही आजीचा आवाज ऐकून लगेच हॉलमध्ये येतात. त्यावर आजी म्हणू लागते, निरूपा थकल्यासारखं वाटतंय तुला, अगं आता तरी त्या मीराचा आणि सत्याचा विचार कर, अगं लेक सून असून कसं वागते तू त्यांच्याशी, अगं त्यांना न विचारता रूम बाहेर काढलं, त्यांचे इथे किती हाल झाले असेल याचा अंदाज आलाच असेल की निरूपा तुला. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, ओ सासूबाई सांगितलं ना मला झोपायचं, मला खूप थकल्यासारखं होतंय. तेव्हा आजी म्हणू लागते, होतंय ना थकल्यासारखं, एक दिवस काम केलं तुला एवढं थकल्यासारखं झालं, अगं मग त्या मीराला सारखी दिवसभर राब राब राबवत असते तेव्हा तिला किती थकल्यासारखं होत असेल निरूपा, अगं विचार कर, आणि एवढं काम सांगूनही तू काय करते, त्यांना रात्री धड झोपूही देत नाही, मग म्हणूनच तुला ही शिक्षा आहे निरूपा, म्हणून तुझ्या वाटेला हे समजा आलं या.
तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा आई अगदी बरोबर बोलते, तू सत्या आणि मीराशी जे काही वागते ना ते अगदी चुकीचं आहे. एकतर त्यांना न सांगता तू त्यांना रूम बाहेर काढलं, इथे झोपल्यानंतर त्यांना झोपू दिलं नाही, किती त्रास दिला आणि म्हणूनच तू हे समद भोगायली निरूपा. आणि निरूपा एक गोष्ट लक्षात ठेव, मीरा खरंच खूप चांगली पोरगी, तिच्याशी असं वागत जाऊ नको, त्यांना त्रास देणं बंद कर. तेव्हा निरूपा आता रागानेच म्हणू लागते, हो गप्पा बसाव तुम्ही, काय चालू आहे तुमचं तेच तेच. आता आजी मात्र मोठाले डोळे करून निरूपाकडे बघू लागते. त्याच वेळेस आता रवी, सत्या, मीरा सगळेजण हॉलमध्ये आलेले असतात. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, खरं तर निरूपा तू सत्या आणि मीराकडनं त्यांची रूम हिसकावून घेऊन चुकीचं काम केलंय, तुला त्यांची रूम त्यांना परत द्यावीच लागेल. तेव्हा आजी म्हणू लागते, हो निरूपा, काहीही झालं तरी ती रूम सत्या आणि मीराची आणि ती त्यांना भेटायलाच हवी. त्यावर लगेच आता निरूपा म्हणू लागते, कशाला हवी त्यांना रूम, काही गरज नाही आहे. तशी ती फुलवाली झोपडपट्टीत राहत होती, त्यांच्याकडे कशी अवस्था असते माहिती आहे ना तुम्हाला, एकच खोली, तिथे जेवायचं, तिथे झोपायचं, तिथेच सगळं काही असतं आणि मग दुसऱ्या दिवशी उठायचं आणि लगेच त्या फुलाच्या टपरीत जाऊन बसायचं. दुसरं काही आहे का त्यांच्याकडे? उलट तिचं नशीब चांगलं, तिचा बाप गेला आणि तुम्ही तिला आपल्या घरात घेऊन आलात ना, मग तुम्ही तिचं नशीबच उजळवलं. इथे आल्यानंतर काही नव्हतं तिला माहिती ते सुद्धा तिला मिळालंय, एवढं मोठं घर मिळालंय, सगळं सुख मिळालंय, सगळं आयतं भेटते ना, मग अजून काय हवंय तिला, कशाला हवी तिला रूम? अजिबात तिला सत्या आणि मीराची रूम म्हणायचं नाही, ती रूम आता रवी आणि रियाची झाली. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा बास, अगं अजून किती अति करणार आहे, अगं तू त्यांच्याकडनं रूम हिसकावून घेतली पण तरीही ते पोरं एक शब्दानेही बोलले नाही. त्यावर आजी म्हणू लागते, हो आणि हो, या सगळ्याचं खापर तू माझ्या नातसुनीवरती मीरावरती फोडलं ना, काय तर म्हणे मीराने स्वतःहून रूम दिली आणि ती बिचारी एक शब्दाने बी बोलली नाही. का तर कारण रवी आणि रियाचं नवीन लग्न झालं होतं, घरात भांडणं नको, तमाशा नको, म्हणून तिने गुपचूप रूम सोडली आणि तू अजूनही त्यांना त्रास देण्याचाच प्रयत्न करते. त्यामुळे निरूपा आता सुधार, तुझी चूक सुधार आणि ती रूम त्यांची त्यांना देऊन टाक. तेवढ्यात आता रवीही आता मान डुलत हो म्हणू लागतो. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, शक्यच नाही आहे, आता रवी आणि रिया तिकडे शिफ्ट झाले, रियाचं सगळं सामान तिकडे आता नेलेलं आहे, त्यामुळे आता ती रूम त्या दोघांचीच झाली, या दोघांना आता रूम भेटणार नाही म्हणजे नाही. आणि हे बघा, त्या दोघांचं नवीन नवीन लग्न झालंय, त्यांना हवी तशी रूम आणि एकदम त्यांना हवी तशी ती रूम बनवलेली, त्यामुळे आता रवी आणि रिया त्याच रूममध्ये राहणार, या दोघांना जिकडे राहायचं तिकडे राहू द्या. तेव्हा लगेच आता आजी म्हणू लागते, हे बघ निरूपा, ती रूम सत्या आणि मीराची होती, राहणार आणि आहे. एक गोष्ट लक्षात ठेव, रवीचं जरी लग्न झालेलं असलं ना तरी रवी आधी ज्या रूममध्ये राहत होता त्या रूममध्ये राहील की त्याची बायको. त्यावर निरूपा म्हणू लागते, सासूबाई अहो ती रूम एवढी मोठी नाही आहे ना, पॉशमध्ये नाही आहे, छोटी ती रूम. आणि त्यात तुम्हाला माहिती आहे ना रवीची बायको रिया श्रीमंत घरची हो, अशा छोट्याल्या रूममध्ये राहायची तिला सवय नाही, तिला ॲडजस्टमेंट करता येणार नाही. त्यामुळे ना तुम्ही काही अदल बदल करू नका आता. तेव्हा लगेच आता आजी म्हणू लागते, हो अगं पण रवी तर एवढ्या वर्षापासनं त्याच रूममध्ये राहत होता की. हो थोडीशी छोटी आहे पण त्याला सवय त्या रूमची, मग त्याची बायको काय ॲडजस्टमेंट करू शकत नाही का? तेव्हा लगेच आता निरूपा काही बोलणार तेच इकडनं रवी म्हणू लागतो, चालेल मला, चालेल, मला त्या रूमची सवय आहे आणि माझ्याबरोबर रियाही तिथे ॲडजस्टमेंट करून घेऊ शकते, आम्ही आमच्या रूममध्ये राहायला तयार आहोत. आता मात्र निरूपाला रवीचा खूपच राग येतो. निरूपा मोठाले डोळे करून रागानेच आता रवीकडे बघत असते आणि मनाशीच म्हणू लागते, काय गरज होती याला लगेच मध्ये तोंड का उचकायची, काही गरजच नव्हती ना. तेव्हा आजी म्हणू लागते, हे बघ निरूपा, लगेचच्या लगेच ती रूम खाली करून सत्या आणि मीराला द्यायची, ती रूम त्यांचीच आहे. तेव्हा आता लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हो आई तू म्हणते तसंच होणार. त्याच वेळेस आता निरूपा लगेच मोठाले डोळे करून रागाने सुधाकर भाऊंकडे बघत असते. तेव्हा आजी म्हणू लागते, निरूपा मी काय सांगायले लक्षात आलंय ना तुझ्या? निरूपा मात्र गप्प बसून घेते. त्याच वेळेस सुधाकर भाऊ सत्या आणि मीराजवळ येतात आणि सत्या आणि मीराला म्हणू लागतात, सत्यजित मीरा खरंच बऱ्याच दिवसापासून तुम्हाला जो काही त्रास झाला आहे ना त्यासाठी मी तुमची माफी मागतो, कारण एवढं थकून भागून मीराला ना धड झोपता येत नव्हतं ना काहीच नाही. खरंच हे समज होत असताना बी मी गुपचूप सगळं काही बघत होतो, त्यामुळे पोरांनो मला माफ करा असे म्हणून सुधाकर भाऊ हात जोडू लागतात. तेव्हा सत्या पटकन आपल्या बापाचे हात पकडतो आणि म्हणू लागतो, बाप अरे काय करायलाय तू, अरे तू कशाला हात जोडून माफी मागतोय? हे बघ बाप, आम्ही काही बोललो का नाही ना, आम्ही आमच्या परीने समजा काही ॲडजस्ट करत होतो की नाही, मग तू नको टेन्शन घेऊ. हे बघ आता स्वतःला त्रास करून घेऊ नको बरं. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, नाही सत्यजित, आता इथून पुढे तुम्हाला कसलाही त्रास होऊ देणार नाही हा तुझा बाप. हे बघ सत्यजित, आजपासून तुमची रूम तुम्हाला परत मिळणार आणि तुमची ती हक्काची रूम आहे, त्यामुळे ती तुमच्यापासनं कोणीही हिसकावून घेऊ शकत नाही, कधीच नाही असे म्हणत आता सुधाकर भाऊ निरूपाकडे बघू लागतात. त्याच वेळेस आता लगेच सुधाकर भाऊ सत्यजितचा हात पकडतात आणि त्याला ओढतच रूमकडे घेऊन जातात. तेवढ्यात लगेच आजी येते. आजी आता मीराच्या तोंडावरनं मायेने हात फिरवते आणि मीराचा हात पकडून आता तिलाही रूमकडे घेऊन जाते. सुधाकर भाऊ, सत्यजित, मीरा आणि आजी चौघेही आता रूममध्ये येतात. सत्या मात्र डोळे भरून आपल्या रूमकडे बघू लागतो. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, सत्या आणि मीरा आजपासून तुमची ही रूम तुम्हालाच असणार, आजपासून कोणीही तुमच्याकडनं ही रूम कधीही काढून घेणार नाही हं.
तेव्हा सत्या लागतो, ठीक आहे आजी. आता सत्या आणि मीरा दोघेही खूपच खुश झालेले असतात, कारण बऱ्याच दिवसापासून त्यांच्या रूमकडे त्यांना बघायलाही मिळालेलं नसतं. आज त्यांना त्यांच्या हक्काची रूम भेटलेली असते. तर आता त्यानंतर सत्या आणि मीराने आपली रूम अगदी पहिल्यासारखी जशाच्या तशी आवरलेली असते. आता संध्याकाळ झालेली असते. मीरालाही खूप थकल्यासारखं वाटत असतं, त्यामुळे मीरा आता पटकन खाली अंथरूण टाकते आणि गाढ झोपून घेते. आता सत्याही आपलं कॉटवरती अंथरूण करतो आणि वरती झोपतो. लाईट बंद करून सत्या आता डोळे झाकून झोपण्याचा प्रयत्न करत असतो, पण त्याला काही झोप लागतच नाही. सत्याला आता कसं धूमकेतूसाठी मस्त टेंट बांधलेलं असतं, त्या टेंटमध्ये कसे दोघेजण झोपत असतात हे सगळे काही क्षण आठवत असतात. खरंच खूप भारी झोप लागायची. 2-4 दिवस कसे गेले, कशी झोप लागली मला ना कळतच नव्हतं. असा विचार करत आता सत्या इकडनं तिकडं आता फिरत असतो, पण त्याला काही झोपच लागत नाही. आता सत्याचं लक्ष धूमकेतूकडे जातं. धूमकेतू मात्र अगदी शांतपणे झोपलेली असते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतूला तर खरंच खूप गाढ झोप लागली, पण मला आज झोप काय येत नाहीये, काय झालं असेल? तेव्हा लगेच सत्याला धूमकेतूचं बोलणं आठवतं. धूमकेतू म्हणालेली असते, आमचे दादा आम्ही सर्वजण असं एकत्र झोपायचो, एकदम असं एकत्र झोपल्याने ना घर असं बांधून राहिल्यासारखं वाटतं, पण आपल्या तिकडे तसं नाही आहे ना. तेव्हा सत्या पटकन आता धूमकेतूकडे बघतो आणि हसू लागतो आणि लगेच आपली उशी आणि चादर घेऊन धूमकेतू शेजारी झोपायला येतो. धूमकेतू गाढ झोपलेली असते. सत्या आता पटकन धूमकेतू शेजारी येऊन झोपतो. त्याच वेळेस आता मीरा लगेच सत्याकडे तोंड फिरवते आणि सत्याच्या अंगावरती हात टाकून झोपलेली असते. आता सत्या मात्र प्रेमानेच धूमकेतूकडे बघत असतो आणि लगेच धूमकेतूने जो त्याच्या अंगावरती हात टाकलेला असतो ना, त्या हाताला असा घट्ट पकडून तोही झोपी जातो. आता मात्र त्याच वेळेस थोड्याच वेळात सत्यालाही गाढ झोप लागलेली असते. आता मीराला जाग येते. मीराला जाग येताच मीरा बघते तर काय, सत्या तिच्या शेजारी झोपलेला असतो आणि मीराने मस्त त्याला अशी मिठी मारलेली असते. आता मीराही लाजू लागते आणि गालातल्या गालात हसतच सत्याकडे एकटक बघत असते. तरी ती आता रात्रीची सकाळ झालेली असते. सकाळ होताच मीरा आता उठते, आंघोळ वगैरे करते, सगळी तयारी झालेली असते, पण तरीही सत्या अजून ऊन पडेपर्यंत झोपलेला असतो. मीरा आता सत्याला उठवण्यासाठी रूममध्ये येते. आता सत्याला कसं उठवायचं यांची मजाच घेऊया जरा, असा विचार करत आता मीरा लगेच आपला अंथरूण उशी वगैरे उचलते आणि सत्याजवळ खाली बसते. आता मीराने आपले केस धुतलेले असतात, त्यामुळे तिचे केस ओले असतात. मीराने जो टॉवेल आपल्या केसांना बांधलेला असतो तो टॉवेल सोडते आणि असे केस आता सत्याच्या तोंडाजवळ घेत आता झटकू लागते. त्या केसांचं सगळं पाणी सत्याच्या अंगावरती उडत असतं, पण तरीही सत्या उठायचं काही नाव घेत नाही. आपलं तोंड असं बाजूला फिरून सत्या पुन्हा झोपी जातो. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो काय चालू आहे तुमचं, मी इकडे तुम्हाला उठवायले आणि तुम्ही तिकडे तोंड करून झोपतायत. आता मीरा पुन्हा सत्याला आता सरळ करते आणि आता हळूच आपली केस अशी सत्याच्या तोंडावरनं फिरू लागते.
तरीही सत्या उठायचं नाव घेत नाही. मीराला काय करावं काही सुचत नाही. मीरा आता पुन्हा केस आपल्या हातात घेते आणि अशी सत्याच्या कानात घालून आता ते टोचू लागते. सत्या तरीही उठायचं नाव घेत नाही. मीराला काय करावं काही सुचत नाही. मग मीरा लगेच आता सत्याच्या पायाजवळ येते आणि हळूच सत्याच्या पायावरचं अंथरूण काढून आता त्याच्या टाचीला गुदगुल्या करू लागते. तरीही सत्या उठायचं नाव घेत नाही. असा कसा सत्या गाढ झोपलेला असतो. त्याच वेळेस मीरा आता सत्याजवळ येऊन बसते आणि म्हणू लागते, अहो काय करायले तुम्ही? अहो मी केव्हाची उठवते तुम्हाला, पण उठायचं नावच घेत नाही आहे. तुम्हाला उठायचं नाही आहे का आज? उठा बरं, चला पटकन. तेव्हा लगेच आता सत्या धूमकेतूचा हात पकडतो. झोपेतच असल्यामुळे सत्या घट्ट असा धूमकेतूचा हात आपल्या डोक्याखाली असा दाबून ठेवतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू झोपू दे की मला, आणि तू पण झोप बरं, हे बघ अजून आपल्याला खूप झोपायचं आहे, झोप. आता मात्र मीरा सत्याच्या बोलण्यावरती हसू लागते, पण सत्याने इकडे घट्ट असा धूमकेतूचा हात धरून ठेवलेला असतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो माझा हात सोडा ना, हे बघा सकाळ झाली, उठायचं आहे तुम्हाला, उठा बरं. तेव्हा सत्या झोपेतच म्हणू लागतो, नाही या धूमकेतू, मी कुठेही सोडणार नाही तुला आणि मला अजून झोपायचे, असे म्हणून सत्याने घट्ट हात धरलेला असतो. तेवढ्यात आता आजी लगेच सत्या आणि मीराच्या रूममध्ये येते. मीरा मीरा असा आवाज देत आता आजी रूमपर्यंत आलेली असते. आजी मात्र आता सत्या आणि मीराकडे बघताच आता तोंडावरती हात ठेवून हसू लागते, कारण सत्या झोपलेला असतो. त्याने धूमकेतूला मस्त असं घट्ट हात आवळून धरलेला असतो. धूमकेतूला काय करावं काही सुचत नाही. आजी आले, अहो हात सोडा ना माझा. आजी आल्यात, अहो उठा ना, पण तरीही सत्या काही धूमकेतूचा हात सोडत नाही. तेव्हा आजी लगेच आपल्या डोळ्यावरती हात ठेवते आणि लागते, अगं मीरा मी चुकीच्या टायमावरती आले की काय रूममध्ये? तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही आजी, म्हणजे ना मी यांना उठवत होते पण ते उठतच नाही. तेव्हा आजी म्हणू लागते, हो का, कसं आहे ना मीरा, आता खूप दिवसांनी तुम्हाला तुमची खोली भेटली ना, कसं आहे बाहेर चांगलं झोपता येत नव्हतं, आपल्या आपल्या रूममध्ये कसं मोकळं ढाकळं झोपू शकतं ना माणूस, म्हणून होतं असं कधी कधी. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही म्हणजे आजी तसं नाही आहे, कसं आहे ना मी यांना उठवायला गेले. तेव्हा आजी म्हणू लागते, आणि सत्याने तुझा हात पकडून ठेवला ना, हो की नाही? अगं आमचेही असे कधीतरी दिवस होते की तुमच्या वयात असताना आम्हालाही हे समजा जमत होतं बरं का. आता मात्र मीरा लगेच लाजू लागते. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, मी समजून घेऊ शकते मीरा, तुझं आणि सत्याचं नेमकं काय चालू आहे ते, पण काही प्रॉब्लेम नाही, मी नंतर येते. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही नाही आजी तुम्ही समजता असं काहीच नाही आहे, असे म्हणून आता लगेच मीरा पटकन आपला हात ओढून काढते. त्याच वेळेस आजी उठून उभी राहिलेल्या मीराकडे आता हसतच लाजत मुरडतच बघत म्हणू लागते, मीरा अगं काय चालू होतं, उगाच आले बाई मी. तेव्हा मीरा मात्र लगेच लाजू लागते आणि पटकन आजीला मिठी मारते. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, काय झालं, तुझा नवरा उठत नव्हता का, तुझा हात घट्ट पकडून ठेवत होता. तेव्हा मीरा म्हणू लागते, बघा ना आजी, केव्हाच उठवते मी, उठायचं नावच घेत नाही. तेव्हा आजी म्हणू लागते, थांब मीरा, तुझ्या नवऱ्याला कसं उठवायचं ना हे मला चांगलंच माहिती आहे. आता मात्र लगेच मीरा म्हणू लागते, हो आजी मग उठवा की. तेव्हा आजी पटकन तांब्यातलं असं फुलपात्र्यात पाणी घेते आणि आता सत्याच्या तोंडावरती हळूहळू ते पाणी ओतू लागते. सत्या आता म्हणू लागते, ए कोण आहे कोण आहे, तरीही सत्या काही उठत नाही, पुन्हा अंगावरती घेऊन झोपतो. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, सत्या अरे उठ की पटकन, अरे तुझ्यासाठी ना मी मस्त पुरी भाजी बनवली, चल बरं खाऊन घे. तरीही सत्या उठत नाही. तेव्हा आजी म्हणू लागते, बघायचंय आता तुला तुझा नवरा कसा उठतो ते, थांब मी दाखवतेस तुला. तेव्हा लगेच आता मीरा मात्र एकटक आजीकडे बघत असते, नेमकं काय करणार आहे आजी आता. आजी आता लगेच सत्या म्हणू लागते, सत्या अरे निरूपाला आवडती ना म्हणून मी पुरी भाजी बनवली. आता मात्र निरूपाला आवडती हा शब्द कानावरती पडता सत्या झांजडतच उठतो आणि म्हणू लागतो, काय बोलतेस आजे, अगं निरूपाला आवडतं म्हणून तू काही बनवशील का, निरूपाच्या आवडीचं तू बनवलंच कसं, असे म्हणत आता सत्या मात्र तडकन उठलेला असतो. आता मात्र मीरा तर तोंडावरती हात ठेवतच सत्याकडे मोठाले डोळे करून बघत हसत असते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे सत्या आणि मीराला त्यांची रूम भेटल्यामुळे निरूपाचा मात्र खूपच जळफळाट झालेला असतो. ती आता इकडे दुसरा काहीतरी प्लॅन आखण्यासाठी विक्रांत ढवळीकरकडे आलेली असते. तेव्हा ती आता विक्रांतला झालेला सगळा प्रकार सांगू लागते. तेव्हापासनं ती म्हातारी घरात आली ना तेव्हापासनं खूप अवघड झालंय. त्या म्हातारीमुळे रवी आणि रियाची रूम गेली आणि त्या सत्या आणि मीराला त्यांची रूम भेटली या. तेव्हा विक्रांत म्हणू लागतो, हे कसं शक्य आहे, मी माझ्या मुलीसाठी एवढी सुंदर रूम बनवली होती ना, मग तरीही तुम्ही जाऊ कशी दिली ती. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हे बघा तुम्ही समजताय तशी ती म्हातारी नाही आहे, ती खूप डेंजर आहे आणि जोपर्यंत ती म्हातारी इथे तोपर्यंत माझे हात दगडाखालीच असणार आहे. तेव्हा लगेच विक्रांत म्हणू लागतो, ठीक आहे तुमचे हात दगडाखाली असतील ना, पण माझे तर नाही आहे ना. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो ना, मग म्हणूनच मी तुमच्याकडे आले, आता जे काही करायचं आहे ते तुम्हाला करावं लागेल. तेव्हा विक्रांत म्हणू लागतो, आता बघाच मी काय करतो ते. त्याच वेळेस आता विक्रांत ढवळीकर सत्या आणि मीराकडे येतो आणि सत्या आणि मीराला नोटीस देत म्हणू लागतो, ए हे घ्या नोटीस, आता तुमची केस कोर्टात गेली आणि आता तुम्ही तुमचं सत्य बाहेर आणून दाखवाच. आता तू सत्या स्वतःला निर्दोष सिद्ध कर, नाहीतर कायमचा जेलमध्ये सडायला तयार होत. आता बघ मी तुला कसं जेलमध्ये टाकतो ते, असे म्हणून आता ढवळीकर निरूपा हसू लागते. त्याच वेळेस आता मीरा मात्र रागाने ढवळीकरकडे बघत असते. या सगळ्यातनं आता मीरा मात्र सत्याला कसं बाहेर काढणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.